श्री शिवाय नमस्तुभ्यं, har har Mahadev. Shiv Puran कथेत पंडित मिश्राजी महाराजांनी हे आवर्जून म्हटले आहे आणि खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही मंगळवारचा उपवास करता, तीज करता, चतुर्थीचा उपवास करता, एकादशी करता, प्रदोष करता किंवा शनिवार, रविवार, सोमवार यातले कुठलाही तुम्ही उपवास करता, पण कुठल्याच पुराणात असे म्हटले नाही की जे व्रत केले त्या व्रताने पाहिजे तेवढे फळ तुम्हाला मिळालेले आहे असे नाही. पण पृथ्वीवर राहणारे पृथ्वीपती अधिपती तर आपल्याला फळ देणारे तर केवळ एकच आहेत, ते म्हणजे देवादिदेव महादेव. तेच आपल्या मनापासून श्रद्धेने आणि विश्वासाने आपली प्रत्येक इच्छा पूर्ण करतात. आज आपण विशेष असे शिवपुराण कथेतील प्रभावशाली उपाय बघत आहोत. चला तर मग बघूयात. नंबर 1, मंदिरात मिळालेले फूल कुठे लावावे, कुठे ठेवावे? मंदिरात पुजारी आपल्याला खुश होऊन किंवा श्रद्धेने एखादं फूल देतात, ते फूल सर्वात आधी कुठे स्पर्श करून ठेवावे? तर शिवपुराणात, लिंगपुराणात, ब्रह्मपुराणात तसंच स्कंदपुराणात फुलाचेही वर्णन केलेले आहे की मंदिरात पुजारी प्रसन्न होऊन आनंदी होऊन जे फूल आपल्याला देतात ते फूल डोळ्यांना स्पर्श करून, हृदयाला स्पर्श करून आपल्या कानात थोडा वेळ लावावे. याचे कारण असे आहे की भगवान शिवाच्या प्रवेशाचा सगळ्यात मोठा दरवाजा हे आपले कर्ण आहेत, म्हणजेच आपले कान आहेत. म्हणून हे फूल 5-10 मिनिट का होईना आपल्या कानाला लावावे. यामुळे आपले जे काही संकट आहे दूर होऊन आपल्या आयुष्यात सुख समाधानाचे दिवस येतात. नंबर 2, ज्या व्यक्तीच्या आयुष्यात जीवनात खूप दुःख आहे, संकट आहेत, खूप प्रयत्न करूनही दुःखच आहे, तर शिवपुराण कथेनुसार आपल्या घराच्या बाहेर कुठेही छोटेसे किंवा मोठेसे झाड असू द्या, त्या झाडाखाली शिवलिंग बनवून 5 बेलपत्र शिवाच्या 5 मुली त्यांची नावे घेऊन समर्पित करा. त्या 5 मुलींचे नावे जया, विषहरा, श्यामलीवारी, देव, दोतली या 5 मुलींचे नावे घेऊन आपल्याला एक एक बेलपत्र अर्पण करायचे आहे. त्यानंतर दोन्ही हातात, एक उजव्या हातात एक डाव्या हातात असे 2 तांबे जल घेऊन बनवलेल्या शिवलिंगावरती आपल्याला ते जल समर्पित करायचे आहे. तिथेच एक दिवा, तुपाचा दिवा प्रज्वलित करून ओम नमः शिवाय स्मरण करत बसावे. 10-15 मिनिटांनी तो दिवा विसर्जन झाल्यानंतर बनवलेले जे आपण शिवलिंग आहे ते तिथेच एक लोटा जल अर्पण करून विसर्जन करावे. म्हणजे तुमचे जे काही संकट दुःख आहे ते दूर होऊन तुमच्या सर्व मनोकामना लवकर पूर्ण होतात. नंबर 3, तुमच्या घराजवळ कुठेही एकांतेश्वर महादेव म्हणजे महादेवाचे मंदिर असेल, मंदिर नसेल तर छोटेसे शिवलिंग असेल, तेही नसेल तर एखाद्या झाडाखाली शिवलिंग असेल, तुमच्या घराजवळ असणारे शिवलिंग तिथे म्हणजेच घराजवळ एखादं मंदिर असेल किंवा झाडाखाली एखादं शिवलिंग असेल तर तिथे जायला चालू करा आणि रोज एक लोटा जल अर्पण करा. शिवपुराण कथेत पंडित मिश्राजी महाराजांनी म्हटले आहे की महादेव तुमच्या घरी येण्यास स्वतः चालू करतील. म्हणजेच आपण देवादिदेव महादेवावर विश्वास ठेवून रोज कोणीही काही म्हटलं तरी आपल्याला एक लोटा जल अर्पण करायचे आहे, तर तो देवादिदेव महादेव आपल्या घरी प्रस्थापित होईल, घरी यायला चालू होईल. त्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी शांती लाभेल. नंबर 4, भगवान शंकराने माता पार्वतीला म्हटले होते, ज्यावेळेस मनुष्य रोगापासून प्रसिद्ध होईल म्हणजेच अति आजार होईल तेव्हा तू फेकलेले कुंदुक नामाचे शस्त्र त्याचे स्मरण करून कुंदकेश्वर महादेव याचे नाव घेऊन एक लोटा जल त्यामध्ये लाल चंदन मिक्स करून शिवलिंगावरती समर्पित केलं तर कितीही मोठा आजार असो, कितीही रोगग्रस्त असो तर त्यातून तो नक्की मुक्त होईल. पण हा उपाय आपल्याला श्रद्धेने आणि मनोभावे करायचा आहे. नंबर 5, तुम्ही चारही बाजूनी जल शिवलिंगावरती अर्पण करता, हे चुकीचे नाही, पण कधी वेळ मिळाला तर ते शिवलिंगावर जी जलाधारी आहे म्हणजे जे पाणी वाहते ती जलाधारी, तिथे जल समर्पित केल्यानंतर तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. म्हणजे तुम्ही दुसरं कुणालाही तुमच्या मनातील गोष्ट सांगू शकत नाही, तर तुम्हाला जी जलाधारी आहे शिवशंभोला सांगायचे आहे, तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही भोलेनाथालाही खूप वेळ सांगितलं पण भोलेनाथही ऐकत नाही, तर तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून बसायचे आहे. तिथे जलाधारीचे मुख कुठे असते तर उत्तर दिशेला असते. तर आपल्याला दक्षिण दिशेला बसून जल समर्पित करून उत्तर दिशेला मुख करून जल अर्पण केले तर तुमचा जो काही प्रश्न आहे तर तो लवकर सुटेल आणि तो देवादिदेव महादेव या महत्त्वाच्या कामातून या प्रश्नातून नक्की सोडेल. पण या हा विश्वास ठेवून श्रद्धेने आणि विश्वासाने शिवलिंगावरती इच्छा पूर्ण होण्यासाठी मनोभावे श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र स्मरण करत जल अर्पण करायचे आहे. मग सुख तुमच्या नक्की पदरात असेल. नंबर 6, जेव्हा तुम्ही घरून जल घेऊन जाता, मग ते बॉटलमध्ये असो, कलशात असो, तांब्यात असो, तर घरातून बाहेर पडताना श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नम शिवाय किंवा षडाक्षरी मंत्र नम शिवाय ओम या मंत्राचा जप करत आपल्याला घरातून घराकडे बघून मग बाहेर पडायचे आहे. शिव मंदिरात जायचे आहे. तुम्ही जे जल घेऊन गेला आहात ते जल शिवलिंगावरती ओम नम शिवाय म्हणत अर्पण करून अर्पण केलेले जल थोडेसे आपल्याला आपल्या एका पात्रात घ्यायचे आहे आणि कुठेही न थांबता सरळ आपल्या घरी येऊन आपल्या दरवाजात नम शिवाय ओम म्हणून शिंपडायचे आहे. तर त्यामुळे घरात कधीच धनसंपदा, वैभव, ऐश्वर्य याची कमतरता भासत नाही. तर हेही खूप महत्त्वाचे आहे. जे आपल्या घरात बाहेरची बाधा झाली आहे तर याच्यामुळेही पूर्ण बाधा नष्ट होते. नंबर 7, मंत्रपुष्पांजली. तर कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. मंगलम भगवान शंभू मंगलम ऋषभध्वज मंगलम पार्वती नाथो मंगलाय तनोहरा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुभे. आपल्याला हे मंत्र रोज तुम्ही म्हणा आणि मुलांनाही आवर्जून शिकवा. असं म्हणतात की या मंत्र पठणाने मुलं शांत होतात आणि मुलं अभ्यास करतात. हा या चमत्कारिक मंत्रा वाचून शिवकथा कुठलीही कथा पूर्ण होत नाही. हा मंत्र रोज मुलांनाही म्हणायला शिकवा आणि त्यांच्याकडून पाठांतर करून घ्या. यामुळे मुलं हुशार होऊन मन लावून अभ्यास करतील आणि शिवशंभो त्यांच्या पाठीशी सदैव असतील. नंबर 8, तुम्ही शिवमंदिरात जाता पण ही चूक कधीच करू नका. कोणतीही सामग्री भगवान शिवाला समर्पित करताना मग ती केळी, पपई, नारळ किंवा खाण्याचा कोणताही पदार्थ किंवा दिवा अगरबत्ती असू द्या, जलाधारीवर कधीही ते साहित्य समर्पित करू नका. तर त्याचे कारण असे आहे की ज्या वेळेस जलाधारीवर फळ किंवा कोणतेही साहित्य समर्पित केले तर आपल्यावर भार होतो, वजन होते. मग ते कोणतेही एखादे काम करण्यासाठी तुम्ही चालला आहात, कार्य करण्यासाठी चालला आहात, तर ते थांबते म्हणजे होतच नाही, त्यामध्ये अडथळा येतो. मग समजून जावं की जलाधारीवर आपण नक्की एखादा पदार्थ किंवा फळ समर्पित केले असेल. हे आवर्जून पंडित मिश्राजी महाराजांनी म्हटले आहे. तर हा उपायही खूप महत्त्वाचा आणि प्रभावशाली आहे. नंबर 9, स्कंदपुराणात असे म्हटले आहे की शंकर भगवानाला श्रावण महिन्यात किंवा प्रत्येक सोमवारी तुमच्याजवळ काही असो अगर नसो, जे काही आहे त्या वस्तू म्हणजेच अखंड तांदूळ असेल, गुलाबाच्या पाकळ्या असतील, पांढरे फूल असतील, हिरवे मूग असतील किंवा मोहरीची फुले. मोहरीचे फुले हे अति महत्त्वाचे आहेत. तर मुलांच्या अभ्यासासाठी आणि हुशारासाठी तर हे खूप महत्त्वाचे आहेत. तर हे फुलं 108 आपल्याला अर्पण करायचे आहेत. पण एकच नियम ठेवायचा आहे की आपल्याला शिवलिंगावरती 108च जे काही आहेत ते 108च फुले किंवा फळ कुठलेही साहित्य अर्पण करायचे आहे. तर ते असे म्हणतात की भगवान शिवशंकर आपण सोमवारी किंवा महिना पूर्ण श्रावण महिना पूर्ण 108च वस्तू वाहिल्या तर आपल्या पूर्ण वर्षात लाख करोड सुख भोलेनाथ आपल्या पदरात टाकतात, आपल्या झोळीत टाकतात. मग ते कोणतेही सुख असो, आपल्या आयुष्यात येणाऱ्या कुठल्याही दुःखातून दूर करून आपल्या आयुष्यात सुखाची झोळी भरतात. नंबर 10, शिवपुराणात असे म्हटले आहे की कोणताही देवता सर्व जगातील संपदा देतात, वैभव देतात, दौलत देतात, सर्व काही देऊ शकतात, पण शिवाचे नाम हे असे आहे की म्हणजे शिवाचं दुसरे नाव असं आहे की आशुतोष. शिवलिंगावरती या नामाचे स्मरण करून एक लोटा जल अर्पण करावे. तुम्ही जी आशा घेऊन शिवमंदिरात जाता तर भगवान शिवशंभो ती आशा कधीच सोडत नाहीत, कधीच पाठीमागे ठेवत नाहीत किंवा त्या आशेवर कधीही पाणी फेरू देत नाहीत. ती आशा तुमची श्रद्धेने आणि विश्वासाने तो भोळा भंडारी नक्की पूर्ण करतात. पण मैत्रिणींनो, हे सर्व उपाय आपल्याला श्रद्धेने आणि विश्वासाने करायचे आहेत. जेवढी श्रद्धा महत्त्वाची आहे तेवढाच विश्वासही महत्त्वाचा आहे. जे काही आपल्याला श्रद्धेने आणि विश्वासाने करायचे त्यात आपला भोलेनाथ आपली नक्की इच्छा पूर्ण करतो. तर आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आत्ता हा व्हिडिओ बघत असाल तर आत्ता लगेच सबस्क्राईब करा. har har Mahadev. धन्यवाद.